नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे आपलं मन जितकं शांत असेल तितकं जीवन सुखी आणि ताजं वाटतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मन शांत ठेवण्याचे 5 प्रभावी उपाय. या उपायांनी तुमचं जीवन हवं तसं शांत आणि सुखमय होऊ शकेल. चला तर मग सुरू करूया. पहिलं, सकाळची शांत वेळ. सकाळचा पहिला तास आपण कसा घालवतो हे आपल्या संपूर्ण दिवसावर परिणाम करतं. सकाळी उठल्यानंतर 5 ते 10 मिनिट शांत बसून ध्यान करा किंवा लंबा श्वास घेऊन तुमचं मन शांत करा. नवा दिवस सुरू होण्याआधी स्वतःसाठी दिलेला हा छोटासा वेळ आपल्या मनाची स्थिरता वाढवतो. 2. ध्यान आणि प्राणायाम. ध्यान आणि प्राणायाम हे दोन साधे पण प्रभावी उपाय आहेत. दररोज काही मिनिटे ध्यान करा, श्वासावर लक्ष ठेवा. प्राणायामाद्वारे आपण आपल्या शरीराला आणि मनाला ताजं करू शकतो, ज्यामुळे आपण विचारांच्या गोंधळात अडकत नाही. 3. कृतज्ञता साधा. मन शांत ठेवण्यासाठी कृतज्ञतेची सवय लावणं खूप महत्त्वाचं आहे. रोज काही गोष्टींबद्दल आभार व्यक्त करा. आज मी जे काही आहे त्यासाठी मी आभारी आहे, हे विचार मनात ठरवून दिवसाची सुरुवात करा. कृतज्ञतेमुळे आपलं मन अधिक शांत आणि सकारात्मक होतं. 4. निसर्गाशी कनेक्ट करा. जर आपलं मन जास्त गोंधळात असू लागलं तर निसर्गाशी गोष्टी करा. एक छोटासा वॉक घ्या, निसर्गातील शांततेचा अनुभव करा, झाडांशी संवाद साधा. निसर्गामध्ये असलेली शांतता आपलं मनही शांत करते. 5. प्रेरणादायक विचार आणि संगीत. कधीकधी मन शांत करण्यासाठी प्रेरणादायक विचार किंवा हलकं संगीत ऐकणं आवश्यक असतं. तुम्ही एखादं चांगलं पुस्तक वाचू शकता किंवा तुम्हाला आवडणारं प्रेरणादायक संगीत ऐकू शकता, ज्यामुळे आपलं मन सकारात्मक आणि शांत राहते. तर मित्रांनो, हे होते मन शांत ठेवण्याचे 5 प्रभावी उपाय. हे उपाय आपल्या दैनंदिन जीवनात लागू करून तुम्ही आपल्या मानसिक शांतीला नवीन स्तरावर घेऊन जाऊ शकता. लक्षात ठेवा, मनाच्या शांततेमध्येच जीवनाच्या सर्वात मोठ्या आनंदाचा शोध आहे. आता तुम्हीही या उपायांना लागू करून जीवनाला शांततेने भरून टाका.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही मन शांत ठेवण्यासाठी आणि आनंदी राहण्यासाठी कोणते उपाय करतात ते मला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.